आपल्या लोकांची आपली वाहिनी avd news marathi. बदलापूरच्या तीन बांधकाम व्यावसायिकांना गँगस्टर डी के रावच्या नावानं खंडणीसाठी धमकी आले. फोन करणाऱ्याने इंटरनॅशनल नंबरवरून व्हॉट्सॲप कॉल करत बिल्डरांकडे फ्लॅटची मागणी केली, तसंच डी के राव यांना भेटून येण्यास सांगितलं. बदलापूर पूर्वेतील दोन बिल्डर आणि बदलापूर पश्चिमेतील एका बिल्डरला खंडणीसाठी फोन आलाय. बदलापूर पूर्व आणि पश्चिम पोलिसांकडून गुन्हे दाखल करत तपास ठाणे खंडणी विरोधी पथकाकडे वर्ग करण्यात आलाय. आपल्या लोकांची आपली वाहिनी avd news marathi. आपल्या avd news marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच तुमच्या आजूबाजूच्या परिसरात घडणाऱ्या घटना आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी व जाहिरातीसाठी avd news मराठीला संपर्क साधा. संपादक रेश्माताई दुधाने, nine seven six double five two nine double zero eight आणि nine three seven zero five zero eight two eight zero. आपल्या शहरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या avd news marathi चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक शेअर करून पहा शहरातील ताज्या घडामोडी थेट मोबाईलवर.